नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आठ दिवस टिकणारी ही अंबाडीचीचटणी फक्त पाच मिनिटात बनवलेली आहे आणि गावरान पद्धतीने बनवलेली आहे. भाकरीसोबत अतिशय छान लागते, पोळीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर ही चटणी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवली आहे ती मी आत्ता दाखवणार आहे. तर शक्यतो आंबाडीचं पान हे दिसायला असं असतं. तर एक जोडी आंबाडी घेतलेली आहे मी इथं, स्वच्छ धुवून निवडून आणि बारीक चिरूनही घेतलेली आहे. दोन चमचे इथे तेल ॲड करून घेतलेलं आहे. थोडीशी मोहरी ॲड केलेली आहे यामध्ये एक चमचा. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या स्वच्छ धुवून देठ काढून ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे भांड्यामध्ये. तर ह्या मिरच्या छान आपल्याला परतून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही कमी मिरच्या ॲड केल्या तरी चालतील, पण ही चटणी झणझणीतच छान लागते. तर परतल्यानंतर तिखटपणा कमी होतो. तर ही जी कोथिंबीरीची देठं आहेत, कोवळ्या कोथिंबीरीची देठ, ती मी यामध्ये ॲड करून घेतलेली आहेत. आणि इथे लसणाच्या पाच सहा पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित याच्यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत. आणि जे सर्व जिन्नस आहेत ते आपल्याला छान असं परतून घ्यायचे आहेत. तर खूप छान अशी चव येते या आंबाडीच्या चटणीला हिरव्या मिरचीने. पाच मिनिट मी झाकण ठेवून घेतलेले आणि ह्या हिरव्या मिरच्या बघू शकता छान अशा झालेल्या आहेत, व्यवस्थित अशा परतून घेतलेल्या आहेत आणि मऊ झालेल्या आहेत. तर इथे बघू शकता चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, हिरवी मिरचीपुरतंच मीठ ॲड केलेलं आहे यामध्ये. आणि कच्ची कोथिंबीर आहे ही मात्र जरूर ॲड करा, खूप छान चव येते याने. आणि व्यवस्थित परतल्यानंतर याला ग्लासच्या साहाय्यानेच मी इथे असं बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही पावभाजीचं स्मॅशर असतं त्याने जरी ही स्मॅश करून घेतलं तरी हरकत नाही, पण ग्लासने पटपट होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने हे छान आपलं बारीक झालेलं आहे. बघू शकता असाही ठेचा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने याला आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर चवीनुसार याच्यामध्ये हिंग ॲड केलेला आहे. मगाशी फोडणीत हिंग विसरला होता म्हणून मी परत हिंग घातलेला आहे, तर तुम्ही फोडणीतच हिंग घालून घ्यावा. तर बघू शकता आंबाडीची पाने व्यवस्थित असे धुवून चिरून घेतलेले आहेत आणि ते मी यामध्ये अगदी खूप कमी होते याची चटणी. तर एक जोडी आंबाडी होती माझ्याकडे, तर तेवढीच मी छान अशी याला परतून घेणार आहे हिरव्या मिरचीमध्ये. तर याला शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण व्यवस्थित ज्या हिरव्या मिरचीचा जो ठेचा बनवला आहे तो यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने याला परत एकदा पाच ते सात मिनिट झाकण ठेवलेलं आहे. खूप कमी वेळ लागते ही आंबाडी शिजायला. तर अशा पद्धतीने बघू शकता खूप छान शिजलेली आहे. आणि यामध्ये थोडंसं आंबाडी जे जेवढी घातली आहे तेवढंच मीठ घातलेलं आहे, कारण मगाशी मीठ ॲड केलं होतं मी. तर बघू शकता शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर कूट वापरलेलं आहे मी, तर दोन चमचे कूट वापरलेलं आहे इथे. आणि यामध्ये आपल्याला गूळ पावडर वापरायची आहे, छोटा दोन चमचे. तर आंबाडी चवीला थोडीशी आंबट असते, त्यामुळे थोडंसं गूळ घालणं गूळ घालणं गरजेचं असतं. तर बघू शकता थोडीशी कोथिंबीर ॲड करून मी पुन्हा एकदा हे छान परतून घेतलेलं आहे. तुम्ही सुकी भाजी म्हणून अशीही खाऊ शकता किंवा ही चटणी आठ दिवस छान टिकते. तर अशा पद्धतीने बघू शकता याला परत एकदा ग्लासच्या साहाय्याने सर्व जिन्नस एकजीव करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित ही चटणी एकजीव झालेली आहे. तर पटकन शिजते हीच आंबाडीची भाजी आणि अशा पद्धतीने ही चटणी आपली रेडी झालेली आहे. तर चवीला खूप छान लागते, फार काही जिन्नस लागत नाही. घरातलंच फोडणीचं साहित्य मी यामध्ये वापरलेलं आहे. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा पोळीसोबत ही चटणी तुम्ही वापरू शकता. तर बघू शकता याला मी वरून एक तडका देणार आहे. तडका असा ऑप्शनल आहे, नाही दिला तरी हरकत नाही, पण याची चव अधिक वाढते. तर तेलामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता जिरे वापरलेले आहे अर्धा चमचा, तर कोथिंबीर वापरलेली आहे, कढीपत्ता वापरलेला आहे कोथिंबीरीची, आणि इथे बघू शकता तीळ ॲड केलेले आहेत, लाल मिरची वापरलेली आहे आणि बघू शकता कढीपत्त्याची पाने आहेत ती पण व्यवस्थित अशा पद्धतीने क्रश करून त्याच्यामध्ये ॲड केलेली आहेत. हळद घातलेली आहे रंगासाठी आणि ही जी फोडणी आहे ही छान होऊ द्यायची आहे आपल्याला. ह्या मिरच्या छान तळून झाल्या पाहिजेत, कोथिंबीर छान याची क्रंची झाली पाहिजे फोडणीमध्येच. आणि यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, फक्त कलरपुरतं घातलेलं आहे, बेडगी मिरचीचं आहे, जास्त तिखट लागत नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता खमंग असा तडका आपला रेडी झालेला आहे. तर ही जी फोडणी आहे ही या चटणीवर मी घालून घेणार आहे. तर बघू शकता तिळामुळे याची चव खूप छान वाढते, नक्की ट्राय करून पहा. तर यामध्ये दोन मिरच्या मी अशाच ठेवलेल्या आहेत छोट्या ह्याच्यामध्ये कढईमध्ये, त्या थंड करण्यासाठी साईडला ठेवणार आहे. तर ही जी बाकीची फोडणी आहे तर वरती बघू शकता ही फोडणी या चटणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहे, कारण यामध्ये तीळ, हिंग वगैरे सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. तर कढीपत्त्याचाही छान स्वाद लागतो. कढीपत्ता शक्यतो बारीक चिरून घ्यावा, म्हणजे जेणेकरून तो व्यवस्थित आपल्या पोटात जाईल. आणि अशा पद्धतीने बघू शकता किती छान अशी चटणी रेडी झालेली आहे. आणि याच्या दोन साईडला मी मिरच्या ठेवल्या होत्या ह्या बेडगी मिरचीच्या, तर त्या थंड झालेल्या आहेत आणि हातानेच मी याला क्रश करून घेणार आहे, याला बारीक करून घेणार आहे. थंड झाल्याशिवाय या बारीक होत नाहीत. तर बघू शकता राहिलेले कढईमध्ये जे तीळ आहेत किंवा ह्या ज्या बघू शकता ही जी लाल मिरच्या ह्या पण तुम्ही सगळ्या बारीक केल्या तरी हरकत नाही. मी डेकोरेशनसाठी बाजूला ठेवलेल्या आहेत ह्या दोन मिरच्या आणि ह्या ज्या बाकीच्या ज्या क्रश केलेल्या मिरच्या आहेत त्या या चटणीवर मी घालून घेणार आहे. तर खूप चटणीची चव छान येते या मिरच्यांनी, तळलेल्या मिरच्यांनी. नक्की ट्राय करून पहा. आणि अशा पद्धतीने ही जी चटणी आहे ती व्यवस्थित अशी या मिरच्या व्यवस्थित आपल्याला या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान लागते ही ambadichichutney.
तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे ही चटणी. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या डेकोरेशनसाठी दोन ठेवल्या होत्या, त्या मी मध्ये ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही खूप अशी पौष्टिक अशी ही चटणी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.